अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता शहरात एका फायनान्स कंपनीच्या कार्यालयाला आग लागल्याची घटना घडली आहे राहता परिषदेची अग्निशमन नादुरुस्त असल्याने शिर्डी परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले अग्निशमन घटनास्थळी पोहोचायला एक तास लागला तोपर्यंत कार्यालयातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते काही वेळात आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले असले तरी फायनान्स कंपनीचे आर्थिक नुकसान झाले आहे गेल्या एक महिन्यापासून राहता नगरपरिषदेची अग्निशमन दुरुस्तीसाठी सोलापूर येथे गेलेली असून नगर परिषदेकडे पर्यायी सक्षम व्यवस्था नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे सरासरी आठ वाजता थोडासा नॉमिनल दूर येत होता तर धुर येत असल्यानंतर का आता नगरपालिकेला कॉन्टॅक्ट केलं कॉन्टॅक्ट केल्यानंतर ने ने नेहमीप्रमाणे फोन झाले पण दलाची गाडी अवेलेबल नसल्यामुळं त्यांनी शिर्डी नगर परिषदेला कळवलं पण गाडी येण्यास इतका उशीर झाला की तोपर्यंत काहीच गायला नाही आणि सगळं म्हणजे मिसमॅच झालं सगळ्या गोष्टी मी इक्विटास बँक असिस्टंट ब्रांच मॅनेजर वाल्मी गायकवाड सकाळी मला प्रॉपर्टी ओनर यांचा आठ वाजता कॉल आला की असं असं झालं आहे तुम्ही लवकर या तर मला पोचूपर्यंत पण त्यांनी सर्व अग्निशामक वगैरे कॉल केलेला होता पण मला पोचूपर्यंत कोणी अग्निशामक दल इथं पोचलेला नव्हतं त्यामुळे थोड्या आगीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात झालं आहे आणि त्याच्यामुळे आग जास्त पिटून सगळं राग खाली मध्ये रा ब्रांचमध्ये सगळी राग झालेली सत्य का साधारण तर ते सांगता येत नाही सर की शिकतो नाही काहीच राहिलं नाही काय झालं हे ये सांगता येत नाही कारण ब्रांच बंद होती काल पण सुट्टी होती सॅटर्डेला पण सुट्टी होती त्यामुळे मधी काय झालं हे ये सांगता येत नाही तुम्ही आल्यानंतर लावला आल ला नाही मला येऊपर्यंत प्रॉपर्टी ओनर आहे त्यांनी कॉल केलेला होता त्यांनी सांगितलं अग्निशामक आहे पण अग्निशामक येण्यासाठी डिले झालं त्यामुळे जास्त प्रमाणात आग नेमकं काय काय तुमचं डॉक्युमेंट होते डॉक्युमेंट होते पी सी होते पाच सी होते प्रिंटर होते त्याच्यानंतर काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट पण आहेत त्याच्यामध्ये त्याच्यानंतर टेबल्स आहे आणि फर्निचर आहे कॅशर परिषदेच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर मला असं समजलं होतं की काही दिवसापूर्वी राहता नगर परिषदेची फायर फायटर गाडी खराब झालेली आहे रिपेरिंगला टाकलेली आहे अर्थात ह्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्याला पंधरा दिवस महिनाभर असा कालावधी लागता कामाने जर समजा असा जर कालावधी लागत असेल तर त्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था असणं हे निश्चितच गरजेचं आहे दुसरी गोष्ट अशी की राहता नगर परिषदेकडे मोठ्या गाडी व्यतिरिक्त एक बुलेट गाडी आहे ती बुलेट गाडी जर समजा जर ह्या ठिकाणी जर आग विझवण्यासाठी आली असती तर तिने आग विजली असते किंवा आग विजली जरी नसती तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की समजा इथे येऊन ती तिच्या तिने काही काम केलं नसतं लोकांचा आक्रोश वाढला नसता लोकांचं नुकसान होऊ नये शेवटी शासनाने जी बुलेट बनवलेली आहे जी कुठली तरी आग विझवण्यासाठी आहे ती काय उघड्यावरचा काय छो, छोटासा कचऱ्याचा ढीक ढीग विझवण्यासाठी नक्कीच ना, नाही आहे या ठिकाणी मग कुठली पर्याय व्यवस्था मला असं मी मी ज्यावेळेस आलो आणि बघितलं की नगर परिषदेचे अशोक साठे या ठिकाणी होते त्यानंतर एक मी आल्यानंतर पाच मिनटांनी साधारण शिर्डी नगरपरिषदेची गाडी आली आणि त्याच्यानंतर आग विजवायला सुरुवात केली पण तोपर्यंत जवळजवळ शंभर टक्के जे काही त्या बँकेचं होतं ते जळून खाक झालेलं आहे हे निश्चितच योग्य नाही आग लागल्यानंतर मला असं समजते की साधारण एक तासभराने फायर फायटर गाडी पोहोचते आता इथून प्रवहारानगर झालं शिर्डी झालं किती हाकेच्या अंतरावर आहे जर आग लागल्यानंतर त्या ठिकाणी ते अग्निशमन कर्मचारी आहेत त्यांनी जागेवर उपलब्ध असणं गरजेचं आहे जेवढं डिस्टन्स आहे शिर्डी ते राहता ट्रॅव्हलिंग दहा ते पंधरा मिनटाचा याच्यापेक्षा जास्त उशीर होता कामा नाही एवढंच माझं प्रामाणिकपणे म्हणणं आहे मात्र राहता नगर परिषदेने पर्याय व्यवस्था उभं ठेवणं गरजेचं आहे हां नाही नि नाही निश्चितच भाऊ राहता नगर परिषदेकडं किंवा शासनाने पर्याय व्यवस्था म्हणून समजा मोठी गाडी खराब झाली तर त्याच्यासाठी बुलेट हा पर्याय दिलेला आहे आणि त्याच्यानंतर समजा त्या ते, त्या स विभागाशी संबंधित कर्मचारी अधिकारी किंवा शिवसाहेब मी शिवसाहेबांशी बोललो मला ज्यावेळेस फोन आला मी शिवसाहेबांना फोन केलो साहेब म्हटले पर्याय व्यवस्था केलेली राहत्याची गाडी खराब आहे मी इथं आलो त्याच्यानंतर दोन मिनटामध्ये शिग शिर्डी नगर परिषदेची गाडी आली पण आता अशा प्रकारचा विलंब का आणि कुठे होतो हे समजून घेणं फार गरजेचं आहे बघा लोकांचं नुकसान होणं हे राष्ट्राचं नुकसान आहे आणि राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होणं हा आपला प्रामाणिक हेतू आहे या ठिकाणी राहता शहरात आग लागते मात्र राहता नगर परिषदेला शिर्डी नगर परिषदेची गाडी बोलावं लागते काय कारण आहे चार हे एक मेला मांडवे येथे जलशुद्धीकरण प्रकल्पाची मोठी योजना आहे एच डी पी पाईप सर्व पेटलेले होते आमदार स राधाकृष्ण विखे पाटील कार्यालयातून आम्हाला कॉल आला त्यावेळेस रस्त्याहून जातानी कोल्हापूर बेलापूर रस्त्यावर जातानी समोरच्या ट्रकने अचानक ब्रेक दाबल्यामुळे मागच्या बाजूने किन्नर साईडच्या बाजूने गाडीला धक्का लागला आणि शोचं नुकसान झालं परिणामी सदर गाडी साधारणतः दा आठ ते नऊ तारखेला सोलापूर देवी फायर येथे रिपेअर करता टाकलेली आहे तांत्रिकदृष्ट्या त्यामुळं वेळ लागत आहे तर तरी पण त्यामुळं त्या ठिकाणी ती गाडी एक दोन चार दिवसात येईल पर्यायी व्यवस्था आमच्याकडे बुलेट आहे परंतु बुलेट ज्यावेळेस मी प्रत्यक्ष या ठिकाणी मला फोन आला आणि या ठिकाणी आलो तर बुलेटच्या कार्यक्षमतेपेक्षा आग मोठी होती त्यामुळं बुलेट आम्ही या ठिकाणी उपलब्ध केली नाही कारण बुलेट आणून त्यामध्ये काय करणार काय नाही इथे लाईटही नव्हती त्याला चाळीस लिटर पाणी आहे त्याच्या सिलेंडरमध्ये आणि फायर एक्स्टिंग इन्शुअरसुद्धा आहे परंतु त्या ठिकाणी आग इतकी मोठी झाली होती आतून लोळ येत होते आगेचे त्यामुळे त्या बुलेटचा त्या त्या उपयोग नव्हता म्हणून ती गाडी आम्ही उपलब्ध या ठिकाणी आणलेली नाही